बघा, एक रेल्वे औरंगाबादहून सकाळी 9 वाजता निघाली व 10 वाजता जालन्यास पोहोचली. दुसरी रेल्वे सकाळी 9 वाजता जालन्याहून निघून 10:30 वाजता औरंगाबादला पोहोचली. तर त्या गाड्या किती वाजता परस्परांना भेटतील? प्रश्नामध्ये वेग दर्शवला नाही. प्रश्नामध्ये त्या गाड्यांनी कापायचं अंतर दर्शवलं नाही. प्रश्न सोडवायचा कसा? त्यासाठीची क्लुप्ती अशी की दोन्ही गाड्या प्रवासासाठी किती वेळ घेतात या दर्शवल्या वेळेवरून उत्तराप्रत पावलं टाका. पहिली गाडी 9 वाजता निघाली, 10 वाजता पोहोचली. पहिल्या गाडीचा प्रवासासाठीचा वेळ म्हणजे 1 तास. एक सूत्र आहे लेकरांनो, वेग बराबर अंतर आणि याला भागीला वेळ. वेग काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेळ. इथं वेळ माहीत आहे, अंतर उदाहरणार्थ यक्स समजू, 1 तास हा आहे वेळ. छेदस्थानी 1 लिहिले काय न लिहिले काय, म्हणून यक्स किलोमीटर प्रति तास हा पहिल्या गाडीचा वेग आम्हाला समीकरण स्वरूप प्राप्त होतो. आता दुसऱ्या गाडीचा प्रवासासाठीचा वेळ. ही दुसरी गाडी 9 वाजता जालन्याहून निघून 10:30ला औरंगाबादला पोहोचली. म्हणजे हिचा प्रवासासाठीचा वेळ 1.5 तास. मांडत असताना 1.5 अशी मांडणी. या दर्शवल्या वेळेवरून आपण वेग काढू शकतो. त्याचं कारण सूत्र, वेग काढण्याचं अंतर भागीला वेळ. अंतर उदाहरणार्थ एक्स, इथं वेळ 1.5 हे किलोमीटर प्रति तास. दुसऱ्या गाडीचा वेग सुद्धा मिळाला. आता लक्ष द्या, जसं की सूत्र आहे अंतर बराबर वेळ गुणिला वेग. या अंतरकडे येताना हे वेळ भागीला स्वरूपात तर समोर वेग. लक्ष द्या, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, हे काही गणितीय बारकावे त्या ठोकताळ्यानुसार अशा पद्धतीची रचना. इथं गाड्या परस्पर विरुद्ध बाजूनं धावत आहेत, म्हणून जेव्हा गाड्या परस्पर विरुद्ध बाजूनं धावतात तेव्हा वेगांची करायची असते बेरीज, म्हणून इथं वेगांची बेरीज हा शब्द. अंतर आहे यक्स, छेदस्थानी वेळ, वेगांची बेरीज म्हणजे पहिल्या गाडीचा वेग यक्स, दुसऱ्या गाडीचा यक्स छेदस्थानी 1.5. लक्षात आलं तुमच्या? यक्स छेदस्थानी वेळ बराबर हा पूर्णांक युक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे 1.5 गुणिला एक्स, 1.5 एक्स, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. हे काही गणितीय बारकावे. यक्स छेदस्थानी वेळ बराबर ही बेरीज 2.5 एक्स छेदस्थानी 1.5. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या. आता हे दोन अपूर्णांक परस्परांना भागीला आहेत. हा अपूर्णांक इकडे येताना किंवा हा अपूर्णांक तिकडे जाताना गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडावा लागतो. जसं की यक्स छेद वेळकडे येताना याला उलट करा, 2.5 एक्स खाली 1.5 वरी. आता लेकरांनो लक्ष द्या, अर्थात 1.2 अपूर्णांक आणि अपूर्णांकाचा इथं आता गुणाकार, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा म्हणजे 1.5 एक्स छेदस्थानी 2.5 एक्स सोबत गुणिला वेळ आहे. लक्ष द्या, 1.5 एक्स छेदस्थानी 2.5 एक्स ही वेळ इकडं राहू द्या, सेपरेट लिहिली तरी हरकत नाही. इथं एक्सला एक्स कटले, 1.5 छेदस्थानी 2.5, दशांश चिन्ह घालवायचे, अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, त्याचे काही नियम. अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असेल छेदस्थानी 0 घ्या, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं अंशस्थानी 0 घ्या, मात्र 0 किती घ्या, तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं आहेत तेवढी शून्य एकावर असलेली संख्या गुणीला घ्या. ओके, म्हणून इथं 15 गुणीला 10, 25 गुणीला 10, समोर हा टाइम, 10ला 10 कटले लेकरांनो, 15 छेदस्थानी 25 बराबर हा वेळ, 5 तिरी 15, 5 5 25, 3/5 बराबर वेळ, म्हणजे 0.6 तास बराबर वेळ. 0.6 तास म्हणजे किती? लक्ष द्या, 0.6 याच्यासोबत तासाभरातील मिनिटं घ्या, शून्य अगोदर 6 6 36, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, 36 मिनिटं हे या प्रश्नाचं उत्तर. काय तर 36 मिनिटानंतर त्या परस्परांना भेटतील. 36 मिनिटानंतर म्हणजे त्या गाड्या निघाल्या किती वाजता? दोन्ही गाड्या 9 वाजता निघाल्या परस्पर विरुद्ध दिशेने. म्हणजे प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर काय सर? तर 9:36 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. गणित एखाद्या वेळेस व्यवस्थित समजलं नसेल, पुन्हा एकदा पहा. ओके ओके अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.